नमस्कार शेतकरी मित्र, आज आपण निमोणे गावचे प्रगतशील बागायतदार एक उद्योजक प्रकाश काळे साहेब यांच्या द्राक्ष प्लॉटवरती आलेलो आहोत. तसं जर पाहिलं तर खूप सुंदर असा अनुभव त्यांना केरन टेक्नॉलॉजी आलेला आहे आणि रेस्ट पिरियडमध्ये सुद्धा ते डाळिंब प्लॉटला सुद्धा आणि द्राक्ष प्लॉटला सुद्धा केरन टेक्नॉलॉजी यूज करत असतात. त्यांच्या नेहमीच्या प्रॅक्टिसमध्ये ॲडिशनल केरन टेक्नॉलॉजी यूज करतात. त्यांना कसा अनुभव आला आहे ते आपण इतर शेतकऱ्यासाठी मनोगत व्यक्त करून घेऊया. तर काळे साहेब नमस्कार.
नमस्कार.
तर आपला हा प्लॉट किती एकर आहे बरं?
हा अडीच एकराचा प्लॉट आहे.
हां, आता ही खरं छाटणी झालेली आहे, बरोबर आहे.
हो.
तर इतरांपेक्षा तुम्ही वेगळं जे काय करतात, जे केरन टेक्नॉलॉजी खरड छाटणीपासूनच यूज करतात, त्याचे तुम्हाला काय फायदे झाले?
हं. हो. नाही, खरड छाटणीनंतर आपण याला बॉस आणि ह्याची स्लरी बनवून ड्रीप खाली देतो आणि त्यामुळं एकसारखी फूट निघते, त्याच्यात ताकद तयार होते.
ड्रीप जातात म्हणजे तुम्ही एकसारखी फूट निघते. हां
आणि त्यानंतर परत पुन्हा एक साधारण पंधरा दिवसानंतर परत एकदा बॉसची बॉस आणि लेमनचा स्प्रे घेतो, त्यामुळं फूट स एकसारखी निघते सबकेन कंडिशनपर्यंत.
हां हां म्हणजे सबकिन कंडिशनला स्प्रे पण घेता,
मग सबकेनच्या टायमात परत बॉप आणि लेमनचा स्प्रे घेतो आणि त्यामुळं होतंय काय की गर्भधारणा चांगली होते आणि पुढे जाऊन माल सदृढपणे चांगल्या पद्धतीने लागतो, पॉईंट बी चांगला मिळतोय, वजन बी चांगलं मिळते आणि हे पण तुमचं ॲव्हरेज पण चांगला मिळतं.
लेमन स्प्रे घेता, म्हणजे तुम्ही प्रिपरेशन जे करताय खरड छाटणीपासून तर त्याचा अनुभव तुम्हाला खूप उत्कृष्ट आला.
हो हो.
आता हे अडीच एकर बाग आहे, तर तुमचा माल दुसऱ्या वर्षाला किती निघाला बरं अंदाजे?
दुसऱ्या वर्षी माल आमचा कमी निघाला, परंतु गेल्या वर्षी आपण हे पहिल्यापासून टेक्नॉलॉजी वापरली.
हा, पहिल्यापासून टेक्नॉलॉजी गेली. हा,
पहिल्यापासून म्हणजे खरड छाटणीच्या अगोदरच सुरुवात केली आणि खरड छाटणीच्या रेस्ट पिरियडमध्ये बी त्याच्यावर यूज करून आणि नंतर तर मला असा अनुभव आला, पॉईंट तर भरपूर मिळालाच, पण माल बी वीस टनापर्यंत ॲव्हरेज गेलं आणि माल हा आपण जवळजवळ सत्तर ते पंच्याहत्तर रुपये किलोप्रमाणे विकला.
अगोदरपासून. हा,
म्हणजे माल असा अप्रतिम होता की माझा ह्या अडीच एकरामध्ये एक तिसरा हिस्सा माणिक चमनचा आहे, तर तो व्यापाऱ्यांच्या बी लक्षात आला नाही का हा माणिक चमन आहे का यशस्वीन आहे.
म्हणजे हा माणिक चमनचा आहे, म्हणजे एस एस एन सारखे त्याला पॉईंट होते.
यशस्वीन सारखाच पॉईंट होता, यशस्वीन सारखीच जाडी, यशस्वीनपेक्षा बी जाडी होती आणि पॉईंट तसा होता आणि माल पण भरपूर होता.
हा, म्हणजे एक्सपोर्टचे जे एक्सपोर्ट लोक आहेत त्यांच्या सुद्धा लक्षात आलं ना की माणिक चमन आहे का एस एस एन आहे.
त्यांच्या सुद्धा लक्षात नाही आलं. त्यांनी हा दुसरा राऊंड काढून नेला, पहिला तर नेलाच नेला, पण दुसरा बी राऊंड त्यांनी नेला. म्हणजे मला त्याच्यातून कमाई म्हणजे पैसे पण चांगल्या पद्धतीने मिळाले, अपेक्षेपेक्षा जास्त पैसे मिळाले.
पैसे पण चांगले मिळाले. केरनची साथ घेतल्यापासून ह्या दोन तीन वर्षामध्ये आपली जी शेती, म्हणजे आपण म्हणतो शेती लोकांना परवडत नाही, पण जर शेती समजून केली आणि केरनची साथ घेऊन केली तर तुम्ही समाधानी आहात पूर्ण?
हम्म. समाधान नाही नुसतीच, तर शंभर टक्के त्याच्यातून चांगल्या पद्धतीचा फायदा मिळतोय आणि भरपूर पैसे मिळून मिळून गेले.
हां
आता असं वाटायला लागले की केरन टेक्नॉलॉजी वापरण्याच्या अगोदर आम्ही असा विचार करत होतो की ही बाग काढावी का काय, पण टेक्नॉलॉजी वापरल्यानंतर असा अनुभव आला आहे की आता ह्याच वर्षी आमचं असं चाललंय की अजून बाग वाढवायची, कारण भरपूर प्रमाणात आपल्याला त्यांनी पैसे दिले, चांगल्या पद्धतीने पैसे.
हां काढावी की काय, अजून बाग वाढवायची. म्हणजे शेतीला आपण जे कंटाळलो त्या ठिकाणी अगदी शेती आता इंटरेस्टिंग झालेली आहे शे केरनची साथ घेतल्यापासून.
हो हो.
तर इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय संदेश देऊ शकता?
नाही नाही इतर शेतकऱ्यांना संदेश हाच देणार की प्रत्येकाने केरन टेक्नॉलॉजीचा वापर करावा जास्तीत जास्त माल काढावा आणि क्वालिटीचा माल काढावा आणि पैसे पैसे भरपूर बखळ पैसे मिळवावे.
तर अ, नक्कीच आपल्यासारखीच अ, केरन टेक्नॉलॉजी अनेक शेतकरी पण साथ घेऊन जसे आपले शेतीचे आर्थिक गणित बदललेत तसे त्यांचेही अ, आर्थिक गणित नक्कीच केरन साथ साथ घेतल्यानंतर बदलणार आहेत आणि इतर शेतकऱ्यांसाठी पण आपण चांगलं मार्गदर्शन केलं, त्याबद्दल आपलं खूप खूप अभिनंदन, धन्यवाद.